हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, लाडकी बहीण योजने संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्या अपडेट्स काय, तीन आनंदाच्या बातम्या मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता, हा हप्ता अनेक लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे आणि काही लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा अपात्र ठरवण्यात आलेला आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिली आनंदाची बाब म्हणजे काय, 16वा हप्ताच म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ताच म्हणजेच दिवाळीचा हप्ता. या महिन्याची आतुरता महाराष्ट्रातील सगळ्याच पात्र लाभार्थ्यांना लागलेली आहे. मग हा दिवाळीचा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे 16वा हप्ता हा लाडक्या बहिणींना कधी भेटणार आहे त्याची तारीख फिक्स केलेली आहे. लाडक्या बहिणींनो, ही मी नाही फिक्स केली, ही वृत्तपत्राने फिक्स केलेली आहे. तो हा हप्ता कधीपर्यंत भेटू शकतो याची एक सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. हा 16वा हप्ता मिळू शकतो का आपल्याला दिवाळीच्या पूर्वसंध्येला, तेही मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर दिवाळी आपली गोड होणार का याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथेच भेटेल. आनंदाच्या बातम्या काय त्याही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि 16 हप्ता कधी मिळणार आहे, त्याची तारीख फिक्स काय, कोणत्या दिवशी मिळणार आहे, ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबरमध्येच मिळणार आहे का त्याला नोव्हेंबरमध्ये भेटेल. तर लाडक्या बहिणींनो, या सगळ्या अपडेट्स मी व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. सोबतच e-KYC बद्दल सुद्धा एक मोठी अपडेट आलेली आहे, ती सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळेच डाऊट्स आहेत, हे जे बोनस आहे, हप्ता आहे, सगळेच मी या ठिकाणी क्लिअर करणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना लाडकीसाठी 410 कोटी मंजूर, ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार, e-KYC बाबत सुद्धा सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. ही जर न्यूज बघितली तर बघा 16 ऑक्टोबर 2025 ची, आणि हा सुद्धा काय आहे 16वा हप्ता आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, याच दिवशी आपल्या सर्वांसाठी आनंदाची बाब आलेली आहे की स्वतः साम टीव्हीने सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे म्हणजे 16वा हप्ता आहे हा लाडकी बहिणींच्या अकाउंटमध्ये येणार म्हणजे येणार. आणि त्याचबरोबर e-KYC जी आहे, e-KYC बद्दलही मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार याबाबत समोर आलेली आहे अपडेट. ही अपडेट काय ती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्वाची बातमी, खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो, आणि सर्वात पहिल्यांदा ही खुशखबर मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार आहे, ऑक्टोबरचा म्हणजे 16वा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे याची अपडेट आली आहे, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या e-KYC बाबत सुद्धा मोठी अपडेट आलेली आहे, त्याचीही न्यूज मी तुम्हाला समोर दाखवतोय. सप्टेंबरच्या हप्त्यासाठी किती कोटी करण्यात आले, 410 कोटी करण्यात आले होते. आणि तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी ज्या अपात्र असून सुद्धा त्यांना जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते भेटलेले नाहीये त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्या समोर एक ठळक आकडा निर्माण होईल. त्याचबरोबर कोणत्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाभार्थी महिलांच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता जमा करण्यास सुरुवात झालेली आहे, झाली पण आणि संपला पण. यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटीचा निधी मंजूर झाला होता. शुक्रवारपासून हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले. दरम्यान त्यानंतर महिलांना ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट बघत आहेत. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, तुम्ही सगळ्याच बहिणी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजे 16 हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे का? तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून लाडक्या बहिणींनो आपण जी सरकारला मागणी करतो ती आपली परिपूर्ण होतं. याच्या माध्यमातून आपण ऑक्टोबरचाही हप्ता लवकरात लवकर सरकारने आपल्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा करावा ही सुद्धा मागणी करूया. ऑक्टोबरचा हप्ता कधी? बघा, तुमच्या मनामध्ये जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर, Ladki Bahin Yojana when will October instalment comes, म्हणजे हा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला कधी जमा होणार आहे याबद्दल असं आहे. लाडकी बहीण योजनेत ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. ऑक्टोबरचा हप्ता कदाचित महिन्या अखेरीपर्यंत येऊ शकतो, म्हणजेच ऑक्टोबरच्या महिन्यामध्येच ऑक्टोबरचा हप्ता येऊ शकतो लाडक्या बहिणींनो. आणि हे पहिल्यांदा घडत आहे की ज्या महिन्याचा हप्ता त्या महिन्यामध्येच मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, साम टीव्हीनी सरळ सांगितलं आहे की ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत तुम्हाला मिळू शकतो. सणासुदीच्या काळात कदाचित महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. ही सुद्धा आनंदाची बाब तुमच्यासाठी आहे लाडक्या बहिणींनो. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीणची ही जी KYC आहे, वडील पती नाहीत अशा बहिणींनी काय करावं, ज्यांना सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे अशा बहिणींनी काय करावं याबद्दलही सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. ज्या महिला विधवा आहेत, घटस्फोटित आहेत त्यांना किंवा त्यांच्या पती, वडील, आधार कार्ड, OTP number मिळत नाही अशा महिलांनी e-KYC करताना मोठ्या अडचणी समोर येत आहे. शासनाने या समस्येची देखील दखल घेतली असून विशिष्ट प्रकरणासाठी OTP bypass करण्यासाठी आणि इतर काही बदल करण्यासाठी लवकरच तोडगा काढला जाईल अशी माहिती मिळालेली आहे. तोपर्यंत अशा महिलांनी e-KYC करण्यापासून थांबणे योग्य राहणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, मी जेव्हा सरकारी वृत्तपत्रांशी चर्चा केली किंवा माझ्या मित्रवर्गांशी चर्चा केली तेव्हा त्यांच्या समोरून आपल्याला हे माहिती पडलं की ज्याही बहिणींकडे वडील नाही आहे किंवा पती नाही आहे अशा बहिणींनी 4 ते 5 दिवस थांबा अशा पद्धतीचा मला मेसेज आला. आणि त्याच्यानंतर मेसेज आला म्हणजेच माझ्या मित्रपरिवारांनी मला सांगितलं आणि त्याच्यानंतर जर अपडेट नाही आली तर कुटुंबातील एखाद्याची माहिती कुटुंबामधील, कारण की जेव्हा लाडकी बहीण योजना आली तेव्हा कुटुंबच पहिले आलं, बरोबर. म्हणून लाडक्या बहिणींनो मला इथे हे सांगायचं आहे की कुटुंबातील एखादी म्हणजे तुमचा भाऊ झाला, तुमचा देर झाला, तुमचे सासरे झाले, तुमची सासू झाली किंवा पॅरेंट्सकडले म्हणजे आई वडिलांकडे भाऊ झाला, बहीण झाली यांची माहिती जर तुम्ही टाकली तरी चालेल. आणि त्याच्या माध्यमातून मला लाडक्या बहिणींनो तुम्हाला हे सांगायचं आहे की ज्या बहिणींकडे राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे तर अशा बहिणींना सध्याच्या परिस्थितीमध्ये थोडा कालावधी थांबणं गरजेचं राहील. कारण आपल्याला लाडक्या बहिणींनो काय करायचं आहे, लाडक्या बहिणींनो की लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये कोणीच नसल्यामुळे राशन कार्डमध्ये तरी कोणाची तरी इन्फॉर्मेशन ऍड करावं लागेल, म्हणून इथे बायपाससाठी ऑप्शन सुद्धा येणार आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींचे प्रश्न होते, दादा अपात्र बहिणी होत्या 27 लाख बहिणी जून जुलै ऑगस्ट मध्ये त्यांना पैसे भेटणार आहेत का हो? मी सरकारला मागणी केली होती लाडक्या बहिणींनो आणि सरकारने सुद्धा याला रिस्पॉन्स देताना सांगितलं होतं की ज्याही बहिणी पात्र ठरणार आहे त्या अपात्रपैकी त्यांना आम्ही पैसे देऊ. 4500 कोणाला जून जुलै ऑगस्ट साठी, जुलै आणि ऑगस्ट साठी कोणाला 3000 रुपये आणि त्याच्यानंतर ऑगस्ट साठी असेल तर 1500 रुपये देऊ. ही आपण मागणी केली होती आणि सरकारने ऍक्सेप्ट सुद्धा केली होती आणि सरकारने सांगितलं होतं की आम्ही ते देणार आहे, पण अजूनही सरकारने दिलेलं नाही आहे. आणि याचं उत्तर म्हणजे आता तुम्हाला हे भेटणार नाही आहे. सोबतच तुम्हाला दिवाळीचा बोनस भेटणार आहे का, तर दिवाळीचा बोनस सुद्धा भेटणार नाहीये लाडक्या बहिणींनो. कोणीही युट्यूबर्स म्हणत असेल की दिवाळीचा बोनस भेटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते व्हिडिओ बघूच नका, कारण की तुम्हाला कोणत्याही स्थितीमध्ये बोनस भेटणार नाहीये. तुम्हाला बोनस भेटणार आहे का? नाही लाडक्या बहिणींनो. फक्त आता आपल्या समोर साम टीव्हीने आनंदाची बातमी दिलेली आहे की हा जो 16वा हप्ता असणार आहे याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे आणि ही तारीख काय, ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या वीकची असणार आहे. तर म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वच लाडक्या बहिणींनो एवढं म्हणतो की हा 16वा हप्ता मिळू शकतो का, तर याचं उत्तर आहे येस. म्हणून लाडक्या बहिणींनो, आपले जे व्हिडिओज आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतात, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावाखेड्यापर्यंत पोहोचतात, म्हणजेच आपले व्हिडिओ सरकारपर्यंत सुद्धा पोहोचत असतील आणि त्याच्या माध्यमातून सरकारला जेव्हा आपल्या देशामध्ये लाडक्या किंवा महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे रूल्स नियम लागू करायचे असतात, निकष लागू करायचे असतात, ते व्हिडिओ बघूनच करत असतात. म्हणजे माझेच नाही, महाराष्ट्रातील सगळ्याच युट्यूबरचे. म्हणून मी एवढंच म्हणतो, जिथे तुम्हाला ऑथेंटिक माहिती दिली जातं, जिथे तुम्हाला योग्य माहिती दिली जातं, त्याच ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघत चला, जेणेकरून लाडक्या बहिणींनो आपल्या ज्या मागण्या असतात त्या सरकार परिपूर्ण करतील. कारण हातावर हात देऊन जर बसलो तर काहीच होणार नाही. आपण सरकारकडे मागणी करू आणि मागणीच्या माध्यमातून ज्याही हा 16वा हप्ता आहे लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पाठवावा, जेणेकरून त्यांची जी दिवाळी आहे ती योग्य पद्धतीने साजरी होईल. बरोबर, हीच मागणी आपण सरकारला करूयात आणि लवकरात लवकर 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा करा, हीच आपण सरकारला म्हणू शकतो. तर लाडक्या बहिणींनो, आता तुमचं काम आहे, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमचं व्हॉट्सअप स्टेटस ठेवा, जेणेकरून महाराष्ट्रातील सगळ्या बहिणी बघतील आणि त्याच्या माध्यमातून जे आपण मागण्या करतो सरकार त्या परिपूर्ण करतील. तर लाडक्या बहिणींनो, इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.